नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दोन जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण किती पंधरा खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत चालू घडामोडीवर. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, नुकताच राष्ट्रीय डॉक्टर दिन कधी साजरा करण्यात आला? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे एकोणतीस जून रोजी, ऑप्शन बी आहे एक जुलै रोजी, ऑप्शन सी आहे तीस जून रोजी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक जुलै रोजी. तर एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा करण्यात आलेला आहे. तर याचे आपण महत्त्वाचे पॉईंट देखील काढलेला आहे. एका महान डॉक्टरांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यास सुरू झाली. ठीक आहे, ज्यांचे नाव डॉक्टर बिधानचंद्र रॉय, लक्षात ठेवा डॉक्टर बिधानचंद्र रॉय हे होते, जे बंगालचे माजी मुख्यमंत्री देखील होते. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बंगालचे मुख्यमंत्री हे डॉक्टर बिधानचंद्र रॉय हे होते. तर डॉक्टर्स डे जगातील वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या तारखांना साजरा केला जातो. तर भारतात हा दिवस एक जुलै रोजी साजरा करण्यात येतो. लक्षात ठेवा, एक जुलै हे उत्तर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, अलीकडे कोणत्या राज्यात ग्वाला दिवस साजरा करण्यात आला आहे? कोणता दिवस? ग्वाला दिवस. तर ऑप्शन ए आहे बिहार, ऑप्शन बी आहे सिक्कीम, ऑप्शन सी आहे महाराष्ट्र आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिक्कीम. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी सिक्कीम. यातील महत्त्वाचे पॉईंट पाहूयात. सिक्कीममध्ये बौद्ध सण सागा दावा साजरा केला जातो. लक्षात ठेवा, बौद्ध सण सागा दावा. ठीक आहे. पुढील point, Sikkim A I power traffic management system सुरू करणार आहे. पुढील पॉईंट, महिला कर्मचाऱ्यांसाठी सिक्कीम उच्च न्यायालयाने मासिक पाळी रजा धोरण आणले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, भारतीय लष्कर आणि बी आर ओ यांनी सिक्कीममधील बेली ब्रिज पूर्ण केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो. शेवटचा पॉईंट आहे, दोनशे नववी भानू जयंती सिक्कीममध्ये साजरी करण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, अलीकडे कोणता देश आपल्या संपूर्ण जीवजंतूंची यादी तयार करणारा पहिला देश बनलेला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, संपूर्ण जीवजंतूंची यादी तयार करणारा पहिला देश. ऑप्शन ए आहे फ्रान्स, ऑप्शन बी आहे जपान, ऑप्शन सी आहे आपला भारत देश आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आपला भारत देश. लक्षात ठेवा मित्रांनो. पहिला पॉईंट आहे, भारत जगातील तिसरा सर्वात मोठा एअरलाईन मार्केट बनला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जगातील सर्वात मोठा तिसरा, ठीक आहे, लक्षात ठेवा तिसरा.
पुढील पॉईंट आहे, भारत आणि कंबोडिया दरम्यान थेट आंतरराष्ट्रीय उड्डाण सेवा सुरू झालेली आहे. कोणादरम्यान? कंबोडिया दरम्यान. पुढील पॉईंट आहे, भारत बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती आयोजित करेल. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे, स्वतःची खोल समुद्र मोहीम राबविणारा भारत हा सहावा देश ठरलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, भारत आणि यू ए ईने स्थानिक चलन सेटलमेंट प्रणाली सुरू केलेली आहे. तर भारत आणि कोणी? यू ए ईने. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, Bharat hockey men's junior world cup दोन हजार पंचवीस होस्ट करणार आहे. शेवटचा पॉईंट आहे, भारत प्रथमच कोलंबो प्रक्रियेचा अध्यक्ष बनलेला आहे. भारत हा कोलंबो प्रक्रियेचा पहिल्यांदा अध्यक्ष बनलेला आहे. ठीक आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक चार, I A R I. तर I A R I म्हणजे काय? Indian agriculture research institute. ठीक आहे. I A R आयने अलीकडेच कोणाची संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर ऑप्शन ए आहे दिनेश खारा, ऑप्शन बी आहे T R Sharma, option C आहे मनोज कुमार आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे option B T R Sharma यांची. लक्षात ठेवा मित्रांनो, option B T R Sharma यांची. यातील महत्त्वाचे पॉईंट्स पण पाहून घेऊयात. I A S Manoj Kumar Singh हे उत्तर प्रदेशाचे नवीन मुख्य सचिव बनलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो हे पॉईंट्स. पुढील पॉईंट आहे, सुजाता सौनिक यांनी महाराष्ट्राच्या नवीन मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. पुढील पॉईंट आहे, रवी अग्रवाल सी बी डी टीचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. कोण? रवी अग्रवाल हे. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे, अक्षमोहित कंबोज यांची इंडिया बुलियन ज्वेलर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? अक्षमोहित कंबोज यांची. पुढील पॉईंट आहे, मार्क रुटे यांची नाटोची पुढील सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे, कपिल देव भारताचे नवे गोल्फ प्रमुख बनलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, कोण बनलेले आहेत? कपिल देव हे भारताचे नवे गोल्फ प्रमुख बनलेले आहेत. आणि शेवटचा पॉईंट आहे, सायमन मार्क यांची भारतातील पहिल्या ए आय विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? सायमन मार्क यांची. प्रश्न आहे पाचवा, अलीकडे कोणत्या राज्यात हुल दिवस हुल दिवस साजरा करण्यात आला? ऑप्शन ए आहे गुजरात, ऑप्शन बी आहे राजस्थान, ऑप्शन सी आहे झारखंड आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी झारखंड. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी झारखंड. तर या रिलेटेड आपण इम्पॉर्टंट पॉईंट देखील काढलेले आहेत. आदिवासी नेते सिद्ध कान्हू तीस जून दोन हजार चोवीस रोजी झारखंडमध्ये चांद भैरव आणि फुलो झानो यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ हुल दिवस दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, झारखंडमध्ये तीन दिवसीय पुसा कृषी विज्ञान मेळा सुरू झालेला आहे. ठीक आहे मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, झारखंड सरकारने विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. कशाची घोषणा केलेली आहे? विधवा पुनर्विवाहाची. ठीक आहे मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, झारखंड सरकारने आदिवासी आणि दलितांसाठी वृद्धापकाळ पेन्शनचे वय पन्नास वर्ष केलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, इम्पॉर्टंट पॉईंट आहे. प्रश्न आहे सहावा, कोणता देश अलीकडे प्रगत होलोग्राफी असलेल्या नवीन बँक नोट जारी करेल? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे फ्रान्स, सी आहे जपान आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान हा देश. तर या रिलेटेड आपण इम्पॉर्टंट पॉईंट देखील काढलेले आहेत. पहिला पॉईंट आहे, एक हजार वर्ष जुना सेमिनसाई महोत्सव जपानमध्ये संपलेला आहे. ठीक आहे. पुढील पॉईंट आहे, जपान जगातील पहिला लाकडी उपग्रह प्रक्षेपित करेल. पुढील पॉईंट आहे, भारत आणि जपान यांच्यात कोडशेवर करार झालेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, पाण्याखाली ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर, लक्षात ठेवा मित्रांनो, पाण्याखालील ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर जपानला नवीन बेट सापडलेले आहे. शेवटचा पॉईंट आहे, इस्रो पुढील चंद्र मोहीम जपानच्या अंतराळ संस्थेच्या मदतीने पूर्ण करेल. प्रश्न सातवा, अलीकडे भारताचा सर्वात मौल्यवान ब्रँड कोण बनलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे अदानी, ऑप्शन बी आहे टाटा ग्रुप, ऑप्शन सी आहे इन्फोसिस आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी टाटा ग्रुप हा बनलेला आहे. तर एक नंबरला आहे टाटा ग्रुप आणि दोन नंबरला आहे इन्फोसिस. लक्षात ठेवा मित्रांनो, एक नंबरला टाटा ग्रुप आणि दोन नंबरला इन्फोसिस हा ब्रँड बनलेला आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न आहे आठवा, अलीकडेच पंतप्रधान मोदींनी कोणाच्या जीवनावर आधारित तीन पुस्तकांचे प्रकाशन केलेले आहे? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे ओम बिर्ला, ऑप्शन बी आहे जगदीप धनकर, ऑप्शन सी आहे लालकृष्ण अडवाणी आणि ऑप्शन डी आहे एम व्यंकय्या नायडू. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एम व्यंकय्या नायडू. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा ऑप्शन डी एम व्यंकय्या नायडू. तर या रिलेटेड आपण इम्पॉर्टंट पॉईंट देखील काढलेले आहेत. सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले, कोण? सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले यांनी स्वरस्वामिनी आशा नावाचे त्यांचे चारित्र्य लॉन्च केले आहे. तर हा आपण आपल्या चालू घडामोडीमध्ये पण प्रश्न पाहिला होता.
पुढील पॉईंट आहे, आलिया भटने The Adventures of and the Mamma and Finds a Home या मुलांचे पुस्तक प्रकाशित केले आहे. तर पुढील पॉईंट आहे, अल्पना किलावाला लिखित A Fly on the R B I Wall या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न नववा, अलीकडेच टेक महिंद्रा ग्लोबल चेस लीगची दुसरी आवृत्ती कोण होस्ट करेल? लक्षात ठेवा मित्रांनो, टेक महिंद्रा ग्लोबल चेस लीगची दुसरी आवृत्ती. ऑप्शन ए आहे दुबई, ऑप्शन बी आहे लंडन, ऑप्शन सी आहे पॅरिस आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लंडन. ठीक आहे मित्रांनो, ऑप्शन बी लंडन. तर यामध्ये पहिली आवृत्ती दुबईने होस्ट केली होती. लक्षात ठेवा मित्रांनो, पहिली आवृत्ती दुबईने होस्ट केलेली होती. पुढील प्रश्न, प्रश्न दहावा, जगातील सर्वात मोठा नौदल सराव R I M P A C नुकताच कोठे सुरू झाला आहे? याचे ऑप्शन्स आहेत रशिया, ऑप्शन बी आहे चीन, ऑप्शन सी आहे अमेरिका आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी अमेरिका. तर या रिलेटेड आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स देखील काढलेले आहेत. दक्षिण कोरिया, जपान आणि अमेरिकाने त्रिपक्षीय बहुडोमेन सराव सुरू केला आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, अमेरिका भारताचा सर्वोच्च संरक्षण निर्यात भागीदार म्हणून उदयास आलेला आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी स्थलांतरितांना नागरिकत्व देण्यासाठी नवीन योजना पॅरोल इन प्लेस, काय पॅरोल इन प्लेस जाहीर केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पॅरोल इन प्लेस. पुढील पॉईंट आहे, अमेरिकेने भारताला एकतीस प्रिडिटर ड्रोन विकण्यास मान्यता दिलेली आहे. काय? एकतीस प्रिडिटर ड्रोन. पुढील पॉईंट आहे आणि शेवटचा, दोन हजार तेवीसमध्ये अमेरिका स्टार्टअप फंडिंग जागतिक क्रमवारीत अव्वल आहे. कितवा आहे? अव्वल आहे. पुढील प्रश्न, प्रश्न अकरावा, अलीकडेच निकुंज बिहारी धल कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव बनले आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन्स आहे option A Odisha, option B आहे मणिपूर, ऑप्शन सी आहे मिझोराम आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ओडिशा. ठीक आहे, तर या रिलेटेड आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स देखील पाहून घेऊयात. पहिला पॉईंट आहे, सुरमा पाधी या ओडिशा विधानसभेच्या दुसऱ्या महिला सभापती झालेल्या आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी संबलपूर ओडिशा येथे भारतातील पहिल्या स्किल इंडिया केंद्राचे उद्घाटन केले. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, ओडिशा सरकारने स्वतः स्वतः ही योजना सुरू केलेली आहे. स्वयं स्वयं स्वतः म्हणजे स्वयं ही योजना सुरू केलेली आहे. पुढील पॉईंट आहे, ओडिशातील गुप्तेश्वर जंगलाला जैवविविधता हेरिटेज साइट्स घोषित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न प्रश्न आहे बारावा, नुकतेच एस बी आयचे नवीन अध्यक्ष कोण होणार आहेत? लक्षात ठेवा मित्रांनो. ऑप्शन ए आहे सुमित शर्मा, ऑप्शन बी आहे C S Shetty, option C आहे रवी अग्रवाल आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे option B C S Shetty. लक्षात ठेवा मित्रांनो, सी एस शेट्टी हे कोण? एस बी आयचे नवीन अध्यक्ष बनणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर या रिलेटेड आपण इम्पॉर्टंट पॉईंट देखील काढलेले आहेत. सरकारने गिरिजा सुब्रमण्यम यांची न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या सी एम डी म्हणून नियुक्ती केली आहे. कोणाची? गिरिजा सुब्रमण्यम यांची. पुढील पॉईंट आहे, अनुज त्यागी हे H D F C E R G O general इन्शुरन्सचे M D आणि सी ई ओ झालेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, एन एस राजा सुब्रमणी यांची भारतीय लष्कराच्या पुढील उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. गौरव बॅनर्जी सोनी पिक्चरचे एम डी आणि सी ई ओ बनलेले आहेत. कोण बनलेले आहेत? गौरव बॅनर्जी. पुढील पॉईंट आहे, प्रदीप सिंह खरोला हे एन टी एचे नवे महासंचालक बनले आहेत. तर एन टी एचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? प्रदीप सिंह खरोला हे. पुढील पॉईंट आहे, मनोज जैन यांची बी ई एलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? मनोज जैन यांची. पुढील पॉईंट आहे, संजय मारीवाला यांची I M C chamber of कॉमर्सचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर I M C chamber of कॉमर्सचे अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला? संजय मारीवाला यांनी. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत हे. शेवटचा पॉईंट आहे, भारती एक्साने अखिल गुप्ता यांची नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. कोणाची? भारती एक्साने अखिल गुप्ता यांची. प्रश्न तेरावा, अलीकडेच नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी कोणत्या देशाच्या अधिकृत दौऱ्यावर गेले आहेत? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे नेपाळ, ऑप्शन बी आहे श्रीलंका, ऑप्शन सी आहे बांगलादेश आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी बांगलादेश. यातील इम्पॉर्टंट पॉईंट्स देखील पाहून घेऊयात. भारत बांगलादेशच्या नागरिकांसाठी ई मेडिकल व्हिसा सुरू करणार आहे. कोण? भारत बांगलादेशच्या नागरिकांसाठी ई मेडिकल व्हिसा सुरू करणार आहे.
पुढील पॉईंट आहे, जनरल वॉकर उज झमान यांची बांगलादेशचे नवे लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील पॉईंट आहे, बांगलादेशच्या पंतप्रधानांनी मुस्लिम देशांसाठी समान चलनाचा पुरस्कार केलेला आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, दोन दिवसीय नजरुल उत्सव बांगलादेशात सुरू झालेला आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, खासी स्वातंत्र्य सैनिक यू तिरोट सिंग. लक्षात ठेवा मित्रांनो, खासी स्वातंत्र्य सैनिक यू तिरोट सिंग यांच्या पुतळ्याचे ढाका येथे अनावरण केले. प्रश्न चौदावा, अलीकडे कोणत्या देशाचा उपग्रह तुटल्यामुळे I S S आणि अंतराळ वाहतुकीला धोका वाढलेला आहे? खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा, लक्ष द्या ह्या प्रश्नाकडे. ऑप्शन ए आहे चीन, ऑप्शन बी आहे अमेरिका, ऑप्शन सी आहे रशिया आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे रशिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी रशिया. तर यातील इम्पॉर्टंट पॉईंट्स पण पाहून घेऊयात आपण. ब्रिक्स गेम्स दोन हजार चोवीसचे आयोजन रशियात होत आहे. कशाचे? ब्रिक्स गेम्स दोन हजार चोवीसचे. पुढील पॉईंट आहे, रशिया तालिबानला दहशतवाद्यांच्या यादीतून काढून टाकणार आहे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. शेवटचा प्रश्न, प्रश्न पंधरावा, अलीकडेच तीसवे लष्कर प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारला? लक्ष द्या मित्रांनो, तीसवे लष्कर प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? ऑप्शन ए आहे मनोज पांडे, ऑप्शन बी आहे उपेंद्र द्विवेदी, ऑप्शन सी आहे दिनेश त्रिपाठी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उपेंद्र द्विवेदी हे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी उपेंद्र द्विवेदी हे. तर मित्रांनो, खालील प्रश्न तुमच्यासाठी. तर हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता एक जुलै दोन हजार चोवीसच्या. तर प्रश्न असा आहे की कचऱ्यापासून कोळशाची निर्मिती करण्यासाठी अलीकडे कोणते राज्य हरित कोळसा प्रकल्प उभारणार आहे? तर ऑप्शन ए आहे पंजाब, ऑप्शन बी आहे हरियाणा, ऑप्शन सी आहे उत्तर प्रदेश आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा आणि जर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर तो कालचा व्हिडिओ पाहून घ्या. जर, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका मित्रांनो. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.